नमस्कार मित्रांनो, आज 26 जून आरक्षणाच्या जनक, समाजसुधारक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची आज जयंती. त्यानिमित्ताने मी सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा देतो. एके ठिकाणी राजर्षी शाहू महाराज म्हणतात, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सत्कार समारंभ सोहळ्यात राजर्षी शाहू महाराज म्हणतात, बहुजनांनो, तुम्ही तुमचा पुढील पुढारी शोधून काढलात, याबद्दल मी तुमचे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. मला खात्री आहे की आंबेडकर तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाहीत. इतकेच नव्हे की ते अशी एक वेळ येईल की ते पूर्ण भारत देशाचे पुढारी होतील. मित्रांनो, राजर्षी शाहू महाराज यांचे शब्द खरे ठरले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाची राज्यघटना लिहून ते विश्वरत्न झाले. त्या महान विचारवंतांना मी अभिवादन करतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.